प्लिहा. शाळेत असताना विज्ञानाच्या पुस्तकात असलेला हा शब्द, त्यावेळी हा शब्द कदाचित लक्षात ठेवला असेल किंवा कदाचित नाही सुद्धा, पण सध्या हा शब्द आणि अर्थात हा मानवी शरीरातला अवयव चर्चेत आहे. ज्याचं कारण आहे भारताच्या वनडे टीमचा व्हाईस कॅप्टन श्रेयस अय्यर. भारत ऑस्ट्रेलियामध्ये सिडनी क्रिकेट ग्राउंडवर झालेल्या तिसऱ्या वनडे मॅचमध्ये ॲलेक्स कॅरीचा कॅच घेताना श्रेयस अय्यर जमिनीवर आपटला. त्यानंतर वेदना सहन करत असतानाचा त्याचा फोटोसुद्धा व्हायरल झाला. मग एक बातमी आली श्रेयस अय्यरला सिडनी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आल्याची, Shreyas Iyer I C यूमध्ये असल्याची. बी सी सी आयकडून अय्यरच्या तब्येतीबाबत एक स्टेटमेंटसुद्धा देण्यात आलं. पण तरीही सोशल मीडियावर पोस्ट फिरायला लागल्या, अय्यरला आपल्या प्रार्थनांची गरज आहे, अय्यरच्या जीवाला धोका आहे. पण मुळात खरंच तसं आहे का? श्रेयस अय्यरला नक्की झालंय काय? त्याच्या कमबॅकचं काय होणार? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. श्रेयस अय्यरची ऑस्ट्रेलिया टूरसाठी टीम इंडियाच्या वनडे टीमचा व्हाईस कॅप्टन म्हणून निवड झाली. त्यानं दुसऱ्या वनडेमध्ये टफ सिच्युएशनमध्ये हाफ सेंचुरीसुद्धा केली. त्यानंतर आली तिसरी वनडे. हर्षित राणाच्या बॉलिंगवर ॲलेक्स कॅरीचा कॅच उडाला. कॅच डीप थर्डला उडाला होता. अय्यर बॅकवर्ड पॉईंटला थांबला होता. तिथून तो पळत गेला आणि डाईव्ह मारत कडक कॅच काढला. अय्यर कॅच घेतानाच पोटावर आपटला आणि त्यानंतर वेदनेनं कळवळला. कॅरीच्या विकेटचं सेलिब्रेशन करण्याऐवजी सगळे प्लेयर्स श्रेयसच्या दिशेनं धावले. त्याच्या चेहऱ्यावर दिसणाऱ्या वेदना इतक्या होत्या की टीम इंडियाचा मेडिकल स्टाफसुद्धा पळत आला. पण अय्यरला थेट ड्रेसिंग रूममध्ये नेण्यात आलं. सेकंड इनिंगमध्ये त्याला बॅटिंग लावण्याची गरज पडली नाहीच. मग मॅच संपताना बी सी सी आयकडून अपडेट आली ती श्रेयस अय्यरला दुखापत झाल्याची, पण त्याच्या इंजुरीचे पूर्ण अपडेट्स मिळत नव्हते, त्यामुळं काळजी होतीच. पण त्यात भर पडली ती श्रेयस अय्यरला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आल्याची बातमी आल्यानंतर, त्याला I C यूमध्ये ठेवण्यात आल्याची बातमी आल्यानंतर वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्या. अशात सत्तावीस ऑक्टोबरला बी सी सी आयने एक ऑफिशियल स्टेटमेंट रिलीज केलं आणि श्रेयस अय्यरच्या इंजुरीची माहिती दिली. तो I C यूमधून बाहेर आला असून आता स्टेबल आहे असंही सांगितलं. पण तरीही अय्यरला धोका असल्याच्या, त्याची तब्येत सिरियस असल्याच्या बातम्या येत होत्याच. साहजिकच प्रश्न पडला, श्रेयस अय्यरला नेमकं झालंय काय? तर डाईव्ह मारून कॅच घेतल्यावर श्रेयस अय्यर पोटाच्या बाजूला पडला, त्यामुळे त्याच्या डाव्या बाजूच्या बरगडीला आणि पोटाच्या भागाला दुखापत झाली. पण अय्यर वेदनेमुळे विव्हळत होता. त्यानंतर फिजिओ आले आणि त्यांच्यासोबत तो चालत ग्राउंडच्या बाहेर गेला. मग त्यानंतर असं काय झालं की त्याला थेट I C यूमध्येच नेण्यात आलं? तर भारताचा टी ट्वेंटी कॅप्टन सूर्यकुमार यादवनं ड्रेसिंग रूममध्ये काय घडलं हे सांगितलं. बाहेरून बघताना अय्यरनं घेतलेला कॅच नॉर्मल वाटत होता, पण ज्यांनी तो कॅच प्रत्यक्ष ग्राउंडवर बघितला त्यांना माहिती आहे हा कॅच किती डेंजर होता ते. जेव्हा अय्यरला ड्रेसिंग रूममध्ये आणलं तेव्हा त्याची अवस्था बघून सगळ्यांनाच वाटलं की अय्यरला मेडिकल हेल्पची गरज आहे. पी टी आयनं सुद्धा त्यांच्या एका रिपोर्टमध्ये सांगितलं की अय्यर जेव्हा ड्रेसिंग रूममध्ये आला तेव्हा त्याचं बी पी कमी झालं, शरीराचं तापमान कमी झालं, ऑक्सिजन लेवलसुद्धा कमी झाली, त्यामुळे तो जमिनीवरच कोसळला आणि त्याला हॉस्पिटलमध्ये नेण्याची गरज आहे हे स्पष्ट झालं. त्यानंतर श्रेयस अय्यरला तातडीनं हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. तिथे त्याचे काही स्कॅन्स करण्यात आले.
ज्यामध्ये समजलं त्याच्या शरीरात अंतर्गत रक्तस्राव झाला आहे. कारण ठरलेलं स्प्लीन लॅसेरेशन, म्हणजेच अय्यरच्या प्लिहाला जखम झाली आहे. हे स्प्लीन लॅसेरेशन इतकं गंभीर होतं की स्कॅन झाल्यानंतर श्रेयस अय्यरला थेट I C यूमध्येच दाखल करण्यात आलं. त्याच्यावर तज्ज्ञ डॉक्टरांचे उपचार सुरू झाले. त्याच्या तब्येतीची, त्याला झालेल्या इंजुरीची माहिती बी सी सी आयला ईमेल करून देण्यात आली. बी सी सी आयने एक तज्ज्ञ डॉक्टरांची टीम बनवली जी अय्यरची सिच्युएशन मॉनिटर करत होती. पण असं असलं तरी प्रकृती गंभीर असल्याच्या बातम्या मात्र येत होत्याच. आता बोलूयात अय्यरच्या इंजुरीबद्दल. तर स्प्लीन हा पोटाच्या डाव्या बाजूला बरगड्यांच्या खाली असलेला अवयव. अय्यर त्याच बाजूला जोरात आपटला, काही वेळा पलटी सुद्धा झाला. त्यामुळे स्प्लीन म्हणजेच प्लिहा फाटली, ज्यामुळे अंतर्गत रक्तस्राव सुरू झाला. ब्लड प्रेशर सुद्धा झपाट्यानं कमी झालं. स्प्लीन शरीरात लाल पेशी आणि पांढऱ्या पेशींना सांभाळायचं आणि इन्फेक्शन कमी करण्याचं काम करतं. स्प्लीन रक्त साफ ठेवतं आणि इन्फेक्शन विरुद्ध लढण्यासाठी इम्युनिटी सुद्धा पुरवतं. जर स्प्लीन जिथे आहे त्या भागाला किंवा त्याच्या आजूबाजूच्या भागाला थेट धक्का बसला तर स्प्लीनला जखम होऊ शकते. अय्यरच्या केसमध्ये स्प्लीनला कट गेला. अशा वेळी ॲबडोमेन कॅव्हिटीमध्ये रक्त भरतं आणि शरीरात रक्ताची कमी जाणवू लागते, ज्यामुळे हृदय आणि फुफ्फुसांना सुद्धा फटका बसतो. त्यांच्या कामात अडथळे येतात, शरीरात ऑक्सिजनची कमतरता निर्माण होते. त्यामुळे पेशंटला तातडीनं उपचार मिळणं गरजेचं असतं. श्रेयस अय्यरसोबत हेच घडलं आणि त्याला तातडीनं हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. आता यात उपचारादरम्यान बऱ्याचदा सर्जरी केली जाते. त्यातही जर स्प्लीनला झाली असलेली जखम गंभीर असेल तर स्प्लीन काढून सुद्धा टाकू शकतात. आता ज्या अवयवाला साधी जखम झाल्यावर जीवाला धोका निर्माण होतो तर तो अवयव काढून टाकल्यावर बाजार उठेल की, पण असं होत नाही. स्प्लीन शरीरासाठी जे काम करतं तेच काम करणारे इतर अवयव सुद्धा शरीरात असतात, पण तरीही स्प्लीन काढून टाकल्याचा फटका शरीराला बसतो, कारण यामुळे इन्फेक्शन रोखण्याची, इन्फेक्शनमधून रिकवर होण्याची शरीराची सिस्टीम बिघडते. साहजिकच वारंवार इन्फेक्शन होण्याची आणि त्याचा शरीराला असलेला धोका वाढण्याची भीती असतेच. आता भारतात स्प्लीन इंजुरीची चर्चा पहिल्यांदाच होती असं नाही. कुली पिक्चरच्या शूटिंग दरम्यान एका ॲक्शन सीनचं शूटिंग करताना अमिताभ बच्चनच्या पोटाच्या डाव्या बाजूला फाईट बसली होती, तेव्हा बच्चनची सुद्धा स्प्लीन फाटली होती. तेव्हा बच्चनच्या शरीरातून पंच्याहत्तर टक्के रक्त गेलं होतं. बच्चनचं सुद्धा तातडीनं ऑपरेशन करावं लागलं होतं, पण त्यातून बच्चन रिकवर झाला आणि अजूनही इंडस्ट्रीमध्ये आहे. त्यामुळे या सगळ्यात तातडीनं उपचार मिळणं महत्त्वाचं. आता आणखी एक मुद्दा म्हणजे अय्यरची सध्याची कंडिशन आहे काय, तर अय्यर I C यूमधून बाहेर आला आहे आणि त्याची तब्येत स्टेबल आहे. त्याला प्रार्थनांची गरज आहे, त्याच्या जीवाला धोका आहे, या फक्त भावनिक पोस्ट आहेत. वेळेवर उपचार मिळाल्यानं आणि चांगले उपचार मिळाल्यानं गडी रिकवर होतोय. आता किती रिकवर होतोय, तर सूर्यकुमार यादवनं मीडियाशी बोलताना सांगितलं की मागचे दोन दिवस आम्ही मेसेजवर बोलतोय, तो मेसेजला रिप्लाय देतोय. आता रिप्लाय देतोय म्हणजे स्टेबल आहेच, अर्थात डॉक्टर त्याच्या सोबत आहेत, त्याच्यावर लक्ष ठेवून आहेत, थोडक्यात तो बरा आहे. पण Shreyas Iyer I C यूमधून बाहेर आला असला तरी त्याला डिस्चार्ज मिळायला आणखी थोडा वेळ लागेल. पण या इंजुरीमुळे त्याचं करिअर संपलंय का? तर उत्तर आहे नाही. या आधीही आफ्रिकेच्या डॅरियल कलिननला स्प्लीन इंजुरी झाली होती, पण त्यानं क्रिकेटमध्ये कमबॅक केलंच. फक्त तोच नाही तर अनेक क्रिकेटर्सनं या इंजुरीमधून कमबॅक केलंय. अय्यरला या आधीसुद्धा काही डेंजर इंजुरीज झाल्या होत्या, खास करून पाठीची इंजुरी मोठी होती, पण अय्यरनं इथूनही कमबॅक केलं होतंच. या इंजुरीमधूनही करेल, फक्त थोडा वेळ लागेल हे नक्की. आता अय्यरची ही इंजुरी किती सिरियस होती, तर जेव्हा बी सी सी आयला या इंजुरीची माहिती मिळाली तेव्हा बी सी सी आयचे head of medical services doctor Dinshaw Pardiwala यांनी एक चार पॉईंटचा ईमेल पाठवला होता, ज्यातला शेवटचा पॉईंट होता कौतुकाचा. डॉक्टर पारडीवाला यांनी टीम इंडियाच्या ऑन ग्राउंड मेडिकल स्टाफनं वेळेत पावलं उचलल्यानं एक जीव वाचला असं म्हणत मेडिकल स्टाफचं कौतुक केलं. क्रिकेटमध्ये बऱ्यापैकी रेअर असलेली इंजुरी अय्यरला झाली, जीवाला धोकाही निर्माण झाला, पण आता मॅच हातात आहे, सिच्युएशन टेन्स नाहीये, वाट फक्त कमबॅकची बघायची. तुम्हाला काय वाटतं, श्रेयस अय्यर या इंजुरीमधून कमबॅक करेल का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि क्रिकेटबद्दलचे इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.